नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi. सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बरेच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय मी, बनवतोय. मी चाललो गावी पालखीला. आता सव्वीस तारखेला पालखी आहे आमच्या गावामध्ये. आमच्या गावामध्ये कसं होम लाचा होम होतं त्यावेळेला पालखी बाहेर निघते. तर आणि कसं ते डेट म्हणजे तारखावाईज आपल्या गावामध्ये पालख्या फिरतात. त्याच्या आमच्या गावामध्ये सव्वीस तारीख ठरली. आता सव्वीस तारखेला आम्ही गावी जाणार आहोत. आता बोरवलीला आलो आहे. बोरवलीला काय तिकीट वगैरे काय अजून काढलेले नाही. बघू आता एक्स्ट्रा गाड्या सोडणार आहे, सोडलेल्या आहेत ना, त्या गाड्यांनी कुठचं भेटते काय बघू. भेटले तर जायचं, नाही तर प्रायव्हेट बस वगैरे जातातच ना हायवेवरून, तिथून जाणार आहे. बघूया चला. गाडी लागली आहे दापोली नऊ वाजताची आणि तिकीट पण बुक झाले. बुक झाले म्हणजे होते दोन सीटा भेटल्यात आणि जवळजवळच भेटल्यात. पहिला बोलत होता लांब लांब आहे, पण एक मधली बुकिंग झाली नव्हती, त्याच्यामुळे ती आणि त्याच्या साईडची सीट भेटले. तर बघूया बसायला भेटते की नाही व्यवस्थित. कुठची सीट आहे काय बघितलं नाही, तर बोला जाऊया आपण. गाडी इकडे मागे लागले. फायनली दापोली गाडी लागली. चला, आम्हाला बोलला पाच सहामध्ये पाच सहावरती दिले जागा, पण ते बोलले अपंग कोण आला ना बघा, हां अपंग कोण आला की उठायला लागेल, गाडी पूर्ण खाली.
बॅग आणणार काय?
दीदी चला निघाली गाडी. हो आता खाली दिसते, थोडा वेळ भरेल मला रोडला जे बुकिंग असेल ना. काय हो फायनली आम्ही दापोलीत पोचलो आहे, पण आमची बस चुकली. किती काहीतरी पाचची होती, पाच नाही आता झालेत. फायनली आम्ही दापोलीत पोचलेलो आहे. दापोलीत पोचलो आहे, पण काय दाभोळ गाडी भेटलीच नाही, ती चुकली थोडक्यासाठी पंधरा मिनटासाठी. आता काहीतरी पावणे सातची की सातची काहीतरी गाडी आहे. आता वाजले सव्वा पाच, सव्वा पाच झालेत. आता बघू कुठची गाडी भेटते. असा विचार केला लवकर जाऊन झोपेन जरा, काय नाही लेट झालाय. स्टँडलाच पालखीचं वेळापत्रक लागलं आहे. सव्वीस तारखेला सकाळी सात ते सात तेलेवाडी. सकाळी सात वाजता आलो दापोलीतून, तर झोपलो बिपलो, जेवलो बिवलो. आता दुपारी आता जातो काजू आणायला. बघू आता भेटतील की नाही भेटतील काय माहीत नाही, पण नवा करायला पाहिजे ना काहीतरी, म्हणून जातो आता काजू काजूला. छोटीशी गरकाटी बनवले, गरकाटी छोटीशीच आहे, मोठी नाही, कुठं मोठी नाचवत नाही. तर आता गप्प थोडा जवळजवळ असेल ते काढायचे, बघूया भेटत की नाही. काजू किती पडलेत खाली सुकलेल्या, असं मस्त भरपूर सुकलेलं काजू पडल्यात. कोण आहेच नाही इकडे आमच्या गावी काढणारा, पोरं नाही काय नाही. आम्ही लहानपणी असं चोरायचो काजू येऊन आणि विकायची. अवतार बघा कसा झालाय. वाल्या बिया खायला काय नाही, पण जे का काट्या काट्या कुट्यातनं काढायला लागतात ना, त्याच्यामध्ये पूर्ण अंग फाटून जातं. दोन तीन ठिकाणी लागलं बघ हाताला, ते पायाला शिराटे असतात ते वरबडतात. खाली भरपूर सुके पडलेत, पण वाल्यावरूनच काढायला लागतात ना. तो वरती चढलाय बघा, तो कुठून खाली टाकतोय बिया, जाऊन जमवणार बोंडा.
चला बघा जवळजवळ आहेत, भरपूर लागला, फाटलाय तो पाय बियावरती हिराट्याने फाडलाय, पूर्ण हालत खराब झाली. तर भोवर बिवर डोळ्या डोक्या बिक्यावर पडून डोळ्या बिळ्यात जातो. चला ताण पण लागलं, पाणी नाही घेऊन आलेलं आम्हाला, भरपूर ताण लागले. तर बस करतो, भेटल्यात बऱ्यापैकी भेटल्यात. आणि जातो आता घरी. बघू आज भाजी नाही करायचं उद्या तरी करू. उद्या पालखी येणार आहे काय, उद्या काय टाईम भेटणार नाही, बघू तरी. नाही तर तसेच मुंबईत घेऊन जायचे आणि मुंबईत कापायच्या आणि खायच्या कशात तरी टाकून मस्त.
माझे फोटो काढ बाहेरून, चल पटापट चांगला असते.
माकड
हे बघ कितीच आहे, एकदम घुडचं घुड आहे माझ्या हातात.
हम्म रेटव मग.
एक नंबर. किती पाहिजे
नाही बाहेर ना दिसतच नाहीस. हा
बघ, किती पाहिजे तुला?
अजून वर चढ
हा?
शेंड्यात
हे तू ब्लॉग बनवतोय?
भरपूर सुक आहेत, भरपूर वाल्या बिया आहेत वरती. कुठे गेला? हा हा इथे हुऱ्या नसेल वरती. पहिली सवय होती ना तेव्हा काय वाटायचं नाही माहिती, आता सवय नाही ना. पहिले तर लहानपणी आम्ही चोरून चोरून बिया विकायला न्यायचो लपवून. सोना सोना गावठी सोना किती काढलेले आहेत नाही नाही म्हणता बरेच बिया काढलेल्या आहेत.
तू कुठं आहे?
डाकू बिया चोर डाकू, भरपूर बिया काढलेल्या आहेत भरपूर. बघा आता बोंडा काढतोय वरती, मध्ये मध्ये बोंडाने भरलेले तर जरा फुरसतमध्ये सर्व बोंडा बिंडा काढून मस्तपैकी असेच. चीक लागला त्याला बघू आता, फोड नाही आले पाहिजेत, सालटा निघतात हाताच्या. बघा भोंबाडा कालवणापुरतं झालं आपल्या, तर खायचेच कापून. भारी ना आपलं कोकणातलं सुख आहे हो. मुंबईकडे राहतो काय काम नाही मुंबईत, गावाकडं आपलं काम नाही म्हणून राहतो, पण हेच सोनं आहे ना तो आपल्या गावाकडं आहे. मुंबईत काय फक्त पैसा, सकाळी जा संध्याकाळी या, झोपा आणि परत कामाला जा. गावी कसं आहे, हसता खेळता काम होतंय, आराम भेटतोय, सर्वच असतो. पण काय गावी कामधंदा नाही आपले.
होईल काही वर्षांनी. तोपर्यंत आपल्याला काय बाहेरगावी राहूनच कमवायला लागतंय, घर चालवायला लागतंय. चला बघू.